Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आता मोठी खेळी खेळण्याच्या तयारीमध्ये आहेत. शरद पवार हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याच्या माध्यमातून शरद पवार हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठा डाव टाकणार असल्याचं माहिती मिळते आहे. अजितदादा गटाच्या तीन नेत्यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली. त्यामुळे शरद पवार हे अजितदादा गटालाच मोठं खिंडार पाडणार असल्याचं सांगितलं जात आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार हा डाव टाकून पश्चिम महाराष्ट्रावर आपला कब्जा करणार असल्याचं सांगितलं जात आहे. शरद पवार हे 4 दिवसाच्या कोल्हापूर दौऱ्यावर आले आहेत. आज त्यांच्या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. आज त्यांची AY Patil, KP Patil आणि अशोकराव जांभळे या तिन्ही नेत्यांनी भेट घेतली आहे. KP Patil हे माजी आमदार असून अजित पवार गटात आहेत. KP Patil आणि AY Patil हे दोघेही नातेवाईक आहेत. या दोन्ही नेत्यांनी एकसाथच शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यानंतर या दोन्ही नेत्यांशी शरद पवार यांनी स्वतंत्रपणे बैठक घेऊन चर्चा केली. AY Patil हे राधानगरी भुदरगड मधून लढण्यास इच्छुक आहेत. KP Patil हे सुद्धा राधानगरी भुदरगड मधून लढण्यास इच्छुक आहेत. दोन्ही नेत्यांमध्ये राधानगरीसाठी रस्सीखेच असून शरद पवार या नेत्यांची कशी समजूत काढतात आणि कोणाला तिकीट देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, कोल्हापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.